प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीने एक तुफान उभं केले. आंबेडकरी जनता वंचित बहुजन आघाडीच्या निळ्या झेंड्याखाली पुन्हा एकदा एकवटली. दोन हजार एकोणवीस मध्ये जी आंबेडकरी जनता प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एकवटली होती, तीच जनता पुन्हा एकदा एका मोठ्या ताकदीनं वंचित बहुजन आघाडी अर्थात प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एकवटली आणि महाविकास आघाडीच्या पायाखालची वाळू घसरली. ते पायाखालची वाळू घसरली त्या भीतीनं, पराभवाच्या भीतीनं महाविकास आघाडीचे दिल्लीतील सुप्रीमो राहुल गांधी यांनी आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांना फोन केला. होय, पराभवाच्या भीतीनं फोन केला हे या ठिकाणी आम्ही गंभीरपणे सांगू इच्छितो. क्रांती मित्रांनो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि आपल्या हक्काच्या BHIM PANTHER या क्रांती वाहिनीवर आपले सर्वांचे महामंगल स्वागत. मित्रांनो, एकतीस ऑक्टोबर एकतीस ऑक्टोबर रोजी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, दाखल केलं. त्यानंतर तीन ते चार दिवसाने बाळासाहेबांना दवाखान्यातून डी सोडण्यात आलं. बाळासाहेब घरी आले, पुण्याच्या घरामध्ये ते राहायला आले आणि त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघंही एक एक दिवसाच्या फरकाने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना भेटायला त्यांच्या घरी गेले. अर्थात हे दोन्ही नेते महायुतीचे नेते, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे अनुक्रमे ते दोघेही नेते. हे दोघं बाळासाहेबांना एकीकडे घरी जाऊन बघत असताना एक सौजन्य म्हणून महाविकास आघाडीचा एक सुद्धा नेता आदरणीय बाळासाहेबांना भेटायला गेला नाही, बघायला गेला नाही आणि साधं फोनवरती देखील त्याने बाळासाहेबांच्या प्रकृतीची माहिती घेतली नाही, बाळासाहेबांना फोनवरून त्यांच्या तब्येतीबद्दल विचारणा केली नाही. इतका निर्लज्जपणा महाविकास आघाडीच्या लोकांनी केला महाराष्ट्रातल्या.
आणि त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता, बहुजन वर्ग, दलित, आदिवासी, वंचित समूह महाविकास आघाडीवरती प्रचंड चिडला, संतापला. कारण तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्वरत्न, विश्व विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नातू I C U मध्ये असताना, दवाखान्यामध्ये असताना किंवा त्यांना घरी आणल्याच्या नंतर सुद्धा महाविकास आघाडीच्या एकाही नेत्याने सौजन्य म्हणून बाळासाहेबांना फोन केला नाही किंवा त्यांना भेटले नाही. त्या उलट महायुतीचे नेते ज्यांच्याबरोबर प्रकाश आंबेडकरांनी उभा संघर्ष लाव पेट लावलाय, उभा संघर्ष सुरू केलाय, भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्यांना बाळासाहेब आंबेडकरांनी अतिशय जहरी शब्दांमध्ये टीकात्मक पद्धतीनं त्यांच्यावरती सडेतोड प्रहार केले. असं असतानाही महायुतीचे नेते आदरणीय बाळासाहेबांना भेटत होते आणि ज्या महाविकास आघाडी जे प्रकाश आंबेडकरांच्या कोपड्यांची, प्रकाश आंबेडकरांच्या मदतीची याचना करत होते, ते महाविकास आघाडी मात्र त्यांचे नेते आदरणीय बाळासाहेबांना भेटायला गेले नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि त्यामुळे या महाराष्ट्रातला बहुजन वर्ग, ओबीसी, आदिवासी, वंचित समूह हा महाविकास आघाडीवर चिडला आणि त्याचे परिणाम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे दिसू लागले. वंचित बहुजन आघाडीच्या सभांना अभूतपूर्व अभूतपूर्व गर्दी लोटू लागली. वंचित बहुजन आघाडीच्या सभा अभूतपूर्व होऊ लागल्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक नवचैतन्य संचारलं, पसरलं आणि हा गटातटात विखुरलेला आंबेडकरी समूह असेल, वंचित समूह असेल, ओबीसी, आदिवासी हा संपूर्ण वर्ग ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एकवटला. बाळा बाळासाहेब आंबेडकरांच्या निळ्या झेंड्याखाली एकत्र आला. विजयाची नांदी घुमू लागली. काही राजकीय तज्ज्ञांच्या मते आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी कमीत कमी कमीत कमी छत्तीस आमदार निवडून आणण्याची ताकद राखून आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडीने सुमारे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस लाख मतं मिळवली होती. त्या मतांमध्ये यंदा अकरा ते बारा लाख मतं आणखीन ऍड होण्याची शक्यता असून सुमारे साठ लाखाच्या वर बाळासाहेब आंबेडकर ही मतं घेणार असा एक राजकीय कयास या ठिकाणी मांडला जात आहे. अर्थात हा कयास किती खरा त्याचे उत्तर आपल्याला तेवीस नोव्हेंबरच्या निकालामध्ये दिसून येणारच आहे. परंतु सध्याचे वातावरण हे वंचित बहुजन आघाडीला प्रचंड अनुकूल आहे. समाज एकवटलाय, ओबीसींना आपला नेता मिळालाय प्रकाश आंबेडकरांच्या रूपानं, ओबीसींना आपला नेता मिळालाय प्रकाश आंबेडकरांच्या रूपानं, आदिवासींना आपला नेता मिळालाय आणि अर्थात संपूर्ण आंबेडकर समूह आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक झालाय. वीस नोव्हेंबरची वाट पाहतोय, मतदानाची वाट पाहतोय, मत अधिकार बजावण्याचं वाट पाहतोय आणि त्या दिवशी हा संपूर्ण जो वर्ग एकवटलेला आहे आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली तो इथल्या प्रस्थापितांना, धनदांडग्यांना घरी बसवण्याची पूर्ण तयारी कर तयारी त्यांनी केलेली आहे. तेवीस नोव्हेंबरला त्याचे निकाल आपल्या हाती येतीलच आणि त्या भीतीमधून त्या भीतीमधूनच राहुल गांधींना महाविकास आघाडीच्याच काही लोकांनी फोन करायला लावला. जे महाविकास आघाडीचे लोक संजय राऊत सारखे वाचाळ वीर प्रकाशजी आंबेडकर हॉस्पिटलमध्ये असताना वेडेवाकडे विधानं करत होते, त्यामुळे आंबेडकरी समाज हा संतापला संतापला होता, ओबीसी आदिवासी संतापला होता. त्याची दखल महाविकास आघाडीच्या नेत्यांना घ्यावी लागली, परंतु स्वतः बाळासाहेब त्यांना काही कोणत्या प्रकारची किंमत देणार नाही हे त्यांना माहीत असल्याने त्यांनी राहुल गांधींच्या माध्यमातून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांशी संवाद साधला. राहुल गांधींनी सुमारे एकतीस सेकंद आंबेडकरांशी संवाद साधला आणि ठीक आहे, राहुल गांधींच्या बद्दल आमच्या मनामध्ये काही वेगळी भावना नाही. राहुल गांधी एक सुसंस्कृत नेतृत्व आहे, शालीन व्यक्तिमत्व आहे, उच्च शिक्षित व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे. परंतु महाविकास आघाडीचे जे महाराष्ट्रातले नेते आहे त्यांनी जो निर्लज्जपणा दाखवला, असंस्कृतपणा दाखवला, त्याचा बदला मात्र आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. राहुल गांधींबद्दल आमचा आदर आहे, तो राहील, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा बदला, महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या असंस्कृतपणाचा बदला या महाराष्ट्रातली बहुजन वर्ग, वंचित वर्ग घेतल्याशिवाय राहणार नाही.
एवढं मात्र या ठिकाणी आम्ही नम्रपणे नमूद करू इच्छितो. ताज्या आणि ठळक घडामोडींसाठी आपण पाहत राहा BHIM PANTHER ही आपली क्रांतिवाहिनी. आणि चॅनलवर, क्रांतिवाहिनीवर आपण जर नवीन असाल तर क्रांतिवाहिनीला मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करा आणि नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी आम्हाला शक्ती द्या, बळ द्या, ऊर्जा द्या. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.